स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत उमराणे ग्रामीण रुग्णालयात भव्य महारक्तदान शिबिर. दिनांक तीस सप्टेंबर रोजी उमराणे येथील ग्रामीण रुग्णालयात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे आयोजन माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे व R M O doctor Sandeep Suryavanshi यांच्या सूचनेनुसार तर ग्रामीण रुग्णालय उमराणेचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सोनाली मुपडे यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या शिबिरासाठी सेवा ब्लड बँक मालेगाव यांचे सहकार्य लाभले. शिबिराचे संपूर्ण नियोजन व व्यवस्थापन ग्रामीण रुग्णालयातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उत्साहपूर्वक केले. या महारक्तदान शिबिराला उमराणे व परिसरातील ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिलाय. अनेक इच्छुक दात्यांनी स्वेच्छेने रक्तदान करून सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत मोलाचे योगदान दिले. डॉक्टर मुपडे यांनी सांगितले की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ सामाजिक सेवा आहे. एका रक्ताच्या थेंबातून दुसऱ्याचे प्राण वाचू शकतात. अशा उपक्रमामुळे समाजात रक्तदानाची जाणीव निर्माण होऊन आरोग्य क्षेत्राला मोठी मदत होते. या शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व दाते, रुग्णालय कर्मचारी व सेवा ब्लड बँक मालेगावचे प्रतिनिधी यांचे आभार मानण्यात आले. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर सोनाली अनंत मुपडे.
अ, मुपडे मॅडम, आमच्या S nine न्यूजवरती मी तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
अ, मॅडम, या ठिकाणी तीस तारखेला रक्तदान शिबिर या ठिकाणी अ, घेण्यात आलेलं होतं.
हां.
अ, त्याच्यामध्ये नक्की या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यामागचा नक्की उद्देश काय होता, अ, या संदर्भात आपण काय सांगाल?
आपल्याकडे सध्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान चालू आहे. त्या अभियानाअंतर्गतच आपण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजले जाते आणि त्यातूनसुद्धा बऱ्याच आपल्या नागरिकांना त्याचा फायदा व्हावा यासाठी आपण रक्तदान शिबिर तीस तारखेला आयोजित केले होते आपल्या ग्रामीण रुग्णालय उमराणे येथे, की जास्तीत जास्त लोकांचा प्रतिसाद मिळावा आणि आपल्याला जितके जास्तीत जास्त रक्तदान करता येतील तितके आपण करू या उद्देशाने आपण ते रक्त शिबिर ठेवले होते.
अ, याच्यामागे एक कारण असं आहे की हे रक्तदान आयोजन करण्यात येतं, त्या आधीपासून तर किती दिवस ही तयारी करावी लागते किंवा काही सूचना कशा पद्धतीने द्याव्या लागतात?
हां, ओके. नाही, त्यासाठी त्यामागे बरीच तयारी करावी लागते. मला जा सांगावंसं वाटतं की आपण पूर्ण नियोजन केले होते. एका आपण सेवा ब्लड बँक मालेगावची आहे, त्यांना आपण बोलवले होते त्यासाठी आणि त्यांची पूर्ण टीम आली होती आपल्याकडे आणि आपल्या ग्रामीण रुग्णालय उमराणे येथेच आपण त्याचे नियोजन केले होते आणि पेशंट्सला किंवा नागरिकांना जे त्यासाठी हेल्दी फिट आहेत की जे त्याचे काही क्रायटेरिया असतात ब्लड देण्यासाठी, त्यामध्ये आपले किती पेशंट बसतात ते आपण त्यांची लिस्ट बनवली होती आणि त्यांचे कॉन्टॅक्ट्स वगैरे घेऊन आपण सेम डेला त्यांना बोलवलं आणि त्यांना त्यांचं रक्तदानही घेतलेलं आहे आपण.
अ, या शिबिरामध्ये एकूण किती रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलं?
आपल्याकडे बऱ्याच रक्तदात्यांनी रक्तदान केलं. जे आपण लिस्ट बनवली होती त्यापैकी बऱ्यापैकी आले होते आपल्याकडे. आणि रक्तदान केल्यानंतर आपण त्यांना आपल्या इथे ग्लुकोज येते आणि छोटी भेटवस्तू विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि शिवाजी महाराजांची मूर्ती होतं तेही दिले आणि आपण एक सर्टिफिकेट आपण त्यांना दिलं रक्तदान केल्याबद्दल.
अ, रक्तदान केल्यानंतर जे रक्त संकलित केलं जातं त्याचा अ, पुरेपूर पुढं नक्की काय उपयोग केला जातो किंवा लोकांना ते किती गरजेचं ठरतं, याबाबत काय सांगाल?
हो, रक्तदान केल्यानंतर हे आपलं जे सेव्ह केलेलं ब्लड असतं ते रक्तपेढीमध्ये जातं. त्यानंतर जे काही पेशंटचे ऑपरेशन झालेले असतात किंवा रक्तस्राव होतो, ॲक्सिडेंट असतील किंवा अदर काही जे असतील, जे गरजू व्यक्ती असतात, पेशंट असतात, त्यांना ज्यांना ब्लडची गरज असते ह्याचा त्यांना पुरवठा केला जातो. आणि त्याचे बरेच ब्लड अँड ब्लड प्रोडक्ट्स आहेत ते से हे आपण प्रिझर्व करून ठेवतो त्याच्या वेगवेगळ्या टेम्परेचरला. आणि ते ज्या ठिकाणी आपल्याला गरज असेल ऑल ओव्हर, म्हणजे आपलं उमराणे असेल किंवा मालेगावमध्ये अदर काही हॉस्पिटल्स असतील, जिथे गरज असेल तिथे त्याप्रमाणे ते पुरवले जातात.
आता अ, समजा ते जे रक्तदान संकलन केलं जातं किंवा साठवणुकीदरम्यान त्याची कशा पद्धतीने काळजी घेतली जाते?
ओके, त्याचे ते प्रोडक्ट्स असतात जसं की पी सी व्ही आहे, होल ब्लड आहे, प्लेटलेट आहेत, ह्याचे हे पार्ट्स असतात वेगवेगळे आपले रक्ताचे, ते वेगवेगळ्या परीने ते संकलन त्या त्या टेम्परेचरला केले जातं. आणि जेव्हा आपल्याला पाहिजे किंवा आपल्या रिक्वायरमेंट असतील ब्लड ग्रुपनुसार वेगवेगळे ब्लड ग्रुप्स असतात, मग ज्या ब्लड ग्रुपचं आपल्याला हवं असेल तसं ते आपण पुरवठा करतो आपल्या रक्तपेढीतून.
अ, नक्कीच मॅडम, पुढे भविष्याबाबत एक प्रश्न अ, निर्माण होतो की अशा रक्तदान शिबिराचे आयोजन पुढे नियमितपणे करण्यासाठी आपल्या या रुग्णालयाचा काही पुढे मानस आहे का?
हो, नक्कीच आहे. मला ते म्हणजे सांगायचे इच्छ इच्छित आहे की मी आणि आपल्याला नेहमी असे रक्तदान शिबिर आपण घेऊयात, जेणेकरून की म्हणजे लोकांमध्ये सुद्धा, आपल्या नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण होईल की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि आपण रक्तदान केल्याने आपल्या शरीरात काही लॉस नाही आहे, नुकसान नाही आहे, पण ज्याला खरंच गरज आहे त्याला आपण रक्तदान करू शकतो आणि एखाद्याचा जीव त्यामुळे वाचू शकतो. यामुळे हे आपण केलं पाहिजे सगळ्यांनी आणि असंच मी सगळ्यांना आवाहन करेल आणि आपण यापुढे अजून जमेल तितके आपण घेत जाऊ.
अ, नक्कीच. अ, समजा आता आपल्या जर युवकांमध्ये असेल, अ, जो तरुण वर्ग आहे, अ, या संदर्भात त्यांची कुठेतरी अशी मानसिकता अ, होऊन दिसत नाही की कुठेतरी जावं आणि रक्तदान करून यावं, तर ह्या युवकांसाठी असेल किंवा अ, युवक मुलींसाठी असेल, नक्की आपल्या मार्फत काही संदेश देणार आहात का?
बरं. हो, मी त्यांना एक संदेश देऊ इच्छिते की बरेच मिथ म्हणजे गैरसमज असे आहेत की रक्तदान केल्याने की आपले शरीर वीक होते किंवा आपल्याला रक्त कमी पडतं.
त्यामुळे बरेच जण पुढे येत नाहीत रक्तदान करण्यासाठी. तर मला एक सांगायचे असे आहे, असा मेसेज द्यायचा आहे की असे काही नाही आहे. आपले शरीर जर सुदृढ असेल, जर आपल्याला काही आजार नाही आहेत किंवा जे काही कॉन्ट्राइंडिकेशन असतात ब्लड देण्यासाठी की हिमोग्लोबिन कमी आहे, वेट कमी आहे किंवा वय जास्त आहे, वय कमी आहे, जर या तुम्ही क्रायटेरियामध्ये असाल तर तुम्ही देऊ नका. पण तुम्ही अगदी फिट क्रायटेरियात असाल तर तुम्ही रक्तदान द्या. आणि तुम्हालाही पुन्हा म्हणजे आपल्या शरीरात भरपूर रक्त आहे, असं काही नाही आहे की एक बॅग दिल्यानंतर आपल्याला रक्त कमी होणार आहे, पण त्या तुमच्या रक्तदानामुळे बऱ्याच जणांचे जीव वाचत आहेत आणि आपल्याला ती मदत होते. जर तुम्ही सगळे आपल्या युवा पिढीने तर दिले पाहिजेत असं माझं म्हणणे आहे.
हो.
त्यामुळे ते केले पाहिजे असं मला सगळ्यांना सांगायचं आहे की यापेक्षाही पुढच्या वेळी तुम्ही अजून प्रतिसाद द्या.
अ, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
अतिशय सुंदर अशा प्रतिक्रिया आपण या ठिकाणी दिल्या. S nine TV तर्फे तुम्हालाही मनापासून मी अ, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. असे उपक्रम वेळोवेळी अ, या रुग्णालयामध्ये राबवले जातील किंवा काही अ, रुग्णालयामध्ये कमी असेल ती भरून काढण्याचा जास्तीत जास्त आपल्या मार्फत तो प्रश्न अ, नक्कीच सॉल्व्ह होईल अशी मी अपेक्षा बाळगतो.
हो. हो, नक्की नक्की. धन्यवाद.
Thank you.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.